रोप लावा की बी लावा? आता कलिंगडाच्या बियाण्याची किंमत साधारणतः 20 ते 25 हजार रुपये किलोच्या पुढे सुरू होते. जसं तुम्ही स्टँडर्ड कंपनी घेत जाल, नॉर्मल प्राईस ही 20,000 रुपये किलोच्या आसपास आहे. दुसरा मुद्दा, बी तयार करून म्हणजे रोप तयार होण्यासाठी एक साधारणतः 21 ते 25 दिवस लागतात. या 21 ते 25 दिवसामध्ये रोपाची पूर्ण काळजी घेणे, व्हायरसपासून वाचवणे, पाणी व्यवस्थापन करणे, फवारणी व्यवस्थापन करणे, विल्टिंगपासनं वाचवणे. त्यावेळेस जर गार पडली, त्याच वेळेस जर पाऊस पडला, त्याच वेळेस कडाक्याची थंडी पडली, काही नैसर्गिक संकट आलं, तुम्ही जर 2000 रोपं बुक केले असतील तर तुम्हाला 2000 रोपं देणे ह्या त्या नर्सरीचं पहिलं कर्तव्य बनतं आणि या सगळ्या संकटातनं वाचवणं फार गरजेचं आहे. 21 दिवस साधारणतः आपल्या शेतातल्या कामांचा जर खर्च काढला, आपली वेळ, श्रम याचा जर विचार केला तर कुठल्याच शेतकऱ्याने कधीच बी लावलेलं परवडत नाही. हे सोपं गणित आहे. म्हणून 99.99% मी तुम्हाला सांगतो की तुम्ही शक्यतोवर रोपच लावा. बी कोणी लावलं पाहिजे? आत्ता माझं शेत खाली आहे आणि मला भरपूर वेळ आहे, 3.5 महिने वेळ आहे, मला <clears throat> फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात माल आणायचा आहे, मग हरकत नाही, तुम्ही बी लावण्याचा विचार करा. पण मग त्या शेतकऱ्याने बी लावताना काही छोट्या पिशव्यांमध्ये किंवा एक 2-4 ट्रेमध्ये त्याने 50-100 बिया एक्स्ट्रा लावून ठेवाव्या, जेणेकरून त्याला गॅप फिलिंग करता येईल. बी लावण्याचा सगळ्यात मोठा तोटा जो मला दिसून येतो की गॅप जर पडला आणि त्यावेळेस जर पर्यायी रोपांची व्यवस्था नसेल तर मॅच होत नाही, वेल मॅच होत नाही. 4 पानांचं वेल आणि लावलेलं बी हे दोघी एकमेकाला मॅचच करत नाही आणि नंतर त्या वेलाला जे पहिलं उगून आलेलं वेल असतं त्याला ज्यावेळेस फुलं येतात बीला, त्यावेळेस ते जे मागचा वेल असतो त्याला ते डेव्हलप होऊ देत नाही. म्हणून बियांची लागण केल्यानंतर साधारणतः 21 दिवस पूर्ण रोप तयार होण्यासाठी लागतात. याचा अर्थ बी लावून लागण केली तर पिकाचा कालावधी 20 ते 25 दिवसांनी वाढेल, हा दुसरा लॉस. आणि जर रोपे तयार करून लागवड केली तर पिकाचा कालावधी 20 ते 25 दिवसांनी कमी होतो. म्हणजे आपल्याला 25 दिवस शेतामधली मरमर ही एका कंट्रोल ॲटमॉस्फिअरमध्ये करता येते, ज्या ठिकाणी वेळ, श्रम आणि पैसा तिन्ही गोष्टी कमी लागतील. म्हणून शेतकरी बांधवांनी कलिंगड आणि खरबूज लागवड करताना रोपांचीच निवड करावी. रोपांची निवड करताना चांगल्या नर्सरीतनंच आपण रोपं तयार केली पाहिजे. रोपं तयार करण्याची एक टेक्निक असते. जर रोपांना उठाव नसेल आणि विदाऊट बुकिंग, मी तुम्हाला आतलं सत्य सांगतोय, बरेचसे नर्सरीवाले 2 लाख रोपं, 5 लाख रोपं आता टाकून देतात. मी बरेचसे म्हणजे 90% तुम्ही असं पकडा, मी त्यांना दोष देत नाही. आता होतं काय, 21 दिवसाचं रोप तयार झालं आणि त्यांना लक्षात आलं की आता हे काही रोप उठत नाही. साधारणतः 2 रुपये ते 2.5 रुपये बियाण्याची कॉस्ट आहे. म्हणजे 5 लाख जर बिया टाकल्या असतील तर साधारण 10 लाख रुपयाची स्टेक आहे, म्हणजे 10 लाख रुपयाचा त्याचा भांडवल त्या ठिकाणी अडकलं आहे. आणि ते जर लिफ्टिंग नाही झालं तर मग त्या ठिकाणी तो काय करतो, त्या ठिकाणी अशा संजीवकांचा वापर करतो की ती रोपं अजून पुढचे 10 ते 15 दिवस जैसे थे परिस्थितीमध्ये राहतील. मी हे अतिशय आतली सत्यता तुम्हाला सांगतो. आणि असं जर झालं तर याचा अर्थ असा होतो की त्या रोपाला जे 70 दिवसामध्ये तयार व्हायचं होतं ते तयार न होता 30 दिवस त्याने त्याची डेव्हलपमेंट होऊ दिली नाही. जेनेटिकली त्याची डेव्हलपमेंट झाली आतल्या आत, पण बाहेरचं त्याचं रूप जे वाढलं पाहिजे ते वाढलं नाही. आणि मग असं रोप जर आपल्या शेतात लागलं, उत्पन्नावर खूप मोठा फरक पडतो. <clears throat> त्यात डायरेक्ट थंडीचा तडाखा जर असेल, वेलाची डेव्हलपमेंटच होत नाही. शेतकऱ्याच्या शेतामध्ये 5 ते 6 पानावर फ्लावरिंग येतं, मोठं नुकसान होतं. म्हणून <clears throat> मित्रांनो, Patil Biotechचा एक पहिला रूल आहे, बुकिंग केल्याशिवाय रोप तयार करायचे नाही. ह्या स्ट्रिक्ट ऑर्डर आहेत माझ्या, विशेषतः कलिंगड आणि खरबूज, टोमॅटो, मिरची ह्या पिकांचं, कारण की यांचं जे लाईफ आहे ते कमी आहे. हां, तुम्ही पपईला 10, 15, 20 दिवस ठेवलं नो प्रॉब्लेम, डाळिंबाला ठेवलं नो प्रॉब्लेम, केळीला ठेवलं नो प्रॉब्लेम, पेरूला महिना 2 महिना ठेवलं नो प्रॉब्लेम. परंतु <clears throat> मिरची असेल, कलिंगड असेल, खरबूज असेल, टोमॅटो असेल, 2 ते 4 दिवस बस, त्यानंतर लिफ्टिंग होत नाही. म्हणून रोपच लावा आणि चांगल्या नर्सरीतनं बुक करा. बुक करताना शक्यतोवर 25 दिवस आधी तुम्ही बुकिंग करायला जा. असे जे शेतकरी आहेत आज निघतात आणि उद्या त्यांना लागवड करायची असते, फसगत होण्याचे चान्सेस 100% त्या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, रोप लावा की बी लावा हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि चांगल्या नर्सरीमध्ये, म्हणजे जिथे तुम्ही बुक केल्यानंतर रोप टाकलं जाईल अशी नर्सरी तुम्ही निवडा. आणि तेही जमत नसेल तर डायरेक्ट स्वतः कसं तयार करायचं ते मी पुढे तुम्हाला सांगणार. Patil Biotech tissue culture प्रयोगशाळेमध्ये आपल्या लॅबमध्ये आपण कलिंगड असेल, खरबूज असेल किंवा वेलवर्गीय पीक असेल, भाजीपाला पीक असेल, फळवर्गीय पीक असेल, सगळ्याच पिकांची रोपं तयार करतो. कलिंगड पिकाकरता लागणारे आवश्यक सर्व व्हरायटीची रोपं आपल्याकडे आहेत. बुकिंग झाल्यानंतर 25 दिवसांनी तात्काळ डिलिव्हरी तुम्हाला डोर डिलिव्हरी मिळेल. उद्याच रोप पाहिजे अशी शक्यतो होत नाही. हा एखाद्याचं जर कॅन्सल झालं काही कारणास्तव तरच असं होईल. टिश्यू कल्चर प्रयोगशाळेच्या निरीक्षणात विकसित रोपे असल्याने उत्पादनास सक्षम आहे. मागाल ती व्हरायटी उपलब्ध करून देण्याची तयारी आहे. कुठल्याही एका व्हरायटीसाठी अट्टाहास नाही, आमच्याकडे टाकलं गेलेलं हे घ्या नाही, तुम्ही मागाल ते बियाणं आम्ही तुम्हाला देऊ. उगवण क्षमता आणि एक समान फळाचे वजन अशा सर्व जाती आपल्याकडे उपलब्ध आहेत. एक आमचं प्रयोगशाळेचं वैशिष्ट्य अजून की 100% पिटमॉस, नो कोकोपीट. कोकोपीट आपण वापरत नाही, 100% पिटमॉस वापरतो, ज्यामुळे रोपांची जी ताकद आहे, रूट झोनची ताकद असू द्या, वरच्या डेव्हलपमेंटची ताकद असू द्या, रूट बॉल जो तयार होतो हा अतिशय जबरदस्त तयार होतो. हे बिलकुल म्हणजे एका दिवशी एकच व्हरायटी एकाच ट्रेमध्ये टाकलेलं, इकडे पिटमॉस आहे, इकडे पिटमॉस आहे, इकडे कोकोपीट आहे, तो डिफरन्स तुमच्या लक्षात येईल. हे कोकोपीट वापरलं, हे पिटमॉस वापरलेलं. कोकोपीटमध्ये बऱ्याच वेळा EC जो आहे, हा EC म्हणजे जी कोकोपीटची इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी असते, ही जर एकपेक्षा जास्त असेल, वॉश जर चांगलं झालं नसेल, स्टराईल जर नसेल कोकोपीट, तर रूट त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होत नाही, स्कॉर्चिंग येतं, रूटच जळून जातं. हा डिफरन्स आहे मित्रांनो बघा, कोकोपीटचा रूट झोनचा हा डिफरन्स बघा तुम्ही. हा थोडासा झूम करून तुम्ही जर बघितला तर तुमच्या लक्षात येईल, इथे रूट झोन आहे पण अतिशय कमी आहे, आणि इथे रूट झोन बघा, एकच बियाणं आहे, एकाच दिवशी टाकलेलं आहे, एकच व्हरायटी आहे, एका लॅबमध्ये टाकलेलं आहे. हा डिफरन्स आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल कोकोपीट आणि पिटमॉसचा. म्हणून Patil Biotechच्या टिश्यू कल्चर लॅबमध्ये तुम्हाला जाहीर आमंत्रण आहे, कधीही या. हा नंबर आहे 8080677492, कृपया लिहून घ्या, 8080677492. हा Patil Biotech tissue culture lab नावाने सेव्ह करून घ्या. इथे आपण केळीमध्ये एलकी, G9, Taiwan pink, पेरूमध्ये रेड डायमंड आहे, तैवान पिंक आहे, पपईमध्ये, टरबूज खरबूजमध्ये सगळं, मिरचीमध्ये सगळे, टोमॅटोमध्ये सगळ्या व्हरायटीज देतो. आणि ह्या सगळ्या कंपन्यांची डिस्ट्रीब्युटरशिप Patil Biotechकडे आहे, त्यामुळे आपल्याला ते रोपं देणं सोपं होतं.